नमस्कार मित्रांनो, आता आम्ही घृष्णेश्वर
थांबे, मला हे चड्डी बिड्डी घालू दे की जरा.
थांब की जरा, सगळ्यांना दाखवलं तेच तर.
आज निगेटिव्ह नाही बोलायचं, पॉझिटिव्ह बोलायचं.
मॅप लावलाय ना कोणी? राईट राईट आहे ना?
काळाने लावलाय ना.
हां, राईट आहे.
हा नाही, आपलं राईट नाही आहे. तर चाललेलो पुढं.
अरे दौलताबाद किल्ला तिथं मध्येच आहे.
आता बंद होईल ना साहेब परत.
आता शनी शिंगणापूरपासून आम्ही घृश्णेश्वर मंदिराकडे चाललो आहे. तर घृश्णेश्वर मंदिर इथून 2 तासाचा रस्ता आहे. तर तिथे गेल्यावर आम्ही शूट करू, ड्रोन शूट पण करू आम्ही तिथे.
ते आपण काळू हे करू शकतो आपण आहे ना ते.
काय सांगतोय तुला, तू माझं ऐकायचंच नाही.
मला ऐकले की बाबा तर
अख्खं पाण्यात आहे, मी तुला तेच म्हणलो. हे आतमध्ये वेगळं आहे, आतमध्ये म्हणजे असं हे आहे खड्डा आहे.
आला का मध्ये का? थोडंसं अजून पुढे घे, पुढे घेतो अजून.
तर आता इथं चालला आहे ड्रोन शूट. ड्रोन शूटचे आम्हाला चांगले चांगले हे भेटलेत, व्ह्यू भेटलेत. तर आता ड्रोनचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. ह्याच्यात काहीच दिसत नाही, तुम्हाला शूटच दाखवतो यूट्यूबला.
काही दिसत नाही तुम्हाला, शूटच दाखवतो.
तर हा ड्रोन शूट आहे. चांगले चांगले व्ह्यूज आलेले आहेत. अक्षय, तुझं तोंड इकडे कर, तुझं तोंड इकडे कर अक्षय. हां हां
एक समय इकडे घे गाडी होती. हा
हां. तर अक्षय शेठच्या हातात ड्रोन, फुलपाखरू, अशा प्रकारे फुलपाखरू हँडल करणारा माणूस. आणि केतन गाईड करतोय, केतन गाईड करतोय समीरला.
कसे शूट आले काय
आता काय उशीर झाला तरी आम्हाला रूम बघायची आहे. तर रूम आम्ही तिकडे जाऊनच बघू. आम्हाला अजून 2 तासाचा प्रवास आहे आमचा. 2 तासाचा प्रवास तिकडे.
चला, त्याच्या आधी आम्हाला CNG pump शोधायचा आहे.
हां
नाही झालं तर आपल्याला पेट्रोलवर जाणे.
पेट्रोल आम्ही 700 रुपये जेवणाचे वाचवले, आमचे पेट्रोलला जातील.
हां. तर ड्रोन शूट पण मस्त झालाय.
हे चांगलं होय,
आता आम्ही घृष्णेश्वर
ए ते मंदिर भारी आले.
चांगलं शूट मी नाही रे जाया होते नाही नाही, ते काय
पाण्यातलं भारी आलं, पाण्यातलं भारी.
अरे नाही, फोटो पण काढले सावेंनी
तिकडं काय
अरे साक्या ते
काढले.
वाटलं नव्हतं जाईन एवढा लांब.
अरे तिकडे गेलो असं तर कसला क्लास झाला असा सीन मंदिरात.
नाही नाही, फुलावरनं चांगला आला.
एवढ्या नदीतून कोण जाते का?
नाही नाही, पुढं रस्ता जात होता त्या दुसऱ्या मंदिरापासून.
पण माझं म्हणणं आहे आता की व्हिडिओ नीट एडिट करून नीट हे सगळं करून नुसतं टाकायची म्हणून टाकायची नाही.
ओके ब्रो, त्याचा गाडी तू पहिले बाहेर काढ, नंतर आम्ही बसतो. बसायचं का
आता मी तुला सांगतो
बाळा? उठतीस का?
काय नाही, काय होतं सिद्धेश्वर ना,
सिद्धेश्वर, सिद्धेश्वर,
सिद्धेश्वर होतं ना काय नाव?
हा हा
सिद्धेश्वर मंदिर. चला आता.
काय करायची एक टीजरची व्हिडिओ कशी असती ती करायची, सगळ्या व्हिडिओ एकत्र करून सगळ्या ड्रोनच्या.
हा, ते ते
हा, पहिले सुरुवातीला स्टार्टिंगला तिथे टाकायचे.
हा, छत्रपती संभाजीनगर सिरीज, आणि मग एक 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 वेगळे टाकायची.
ए भाई, अरे सेव कशी करायचं? मी हे दाबलं.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर. चालू केली दादा. भारी तुझा विन संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी, भारी भारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा
काय करतोय काळू तू? काय काय रेकॉर्ड करतोय?
गाणं.
आपल्या सुजितचं काय नसतं. इकडं आला ट्रिपला की नुसतं गाणं रेकॉर्ड करतो.
अशी बोलले तर म्हणला लय रे.
रील्स बघत नाही, एडिटिंग बघत बस.
अरे
एडिटिंग
लॉट
काळूला माहितीच नाही हे गोप्रो मध्ये रात्रीचं काय दिसत नाही, काहीच नाही दिसत.
नाही दिसत तिथे लाईट नाही लागत. हा बघू ना.
बाहेर एवढं उजेड ते गाडं नाही दिसत.
नमस्कार मित्रांनो, आम्ही घृश्णेश्वर मंदिराच्या जवळ आहे.
काय काय
आम्ही इथे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
सुजित, तुला मी ना 800 रुपये पाठवतो.
6:30 वाजता आलोय. तर आता रात्रीचे.
ऐक ना दादा, ते मी नंतर करतो तुला 800.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही घृष्णेश्वर
थांबे, मला हे चड्डी बिड्डी घालू दे की जरा.
थांब की जरा, सगळ्यांना सांगणार तेच तर सगळ्यांना सांगायचं. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार
हे टॉवेल आहे का कोणाचा इथं?
घृष्णेश्वर मंदिरात आहोत.
जरा लावून टाकू पुढं, हे उजेड येणार नाही.
नमस्कार मित्रांनो,
हा समय.
इथे लावून लटकव ना घेते इथं.
हा मग तेच टॉवेल घे ना मग.
मी समीर चोरगे.
जा नाही तर
मी सुजित खासरू, हा केतन.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत.
आलेलं सर्व कृष्ण भक्तांचे
आपल्या युट्यूब चॅनलचं नाव काय? आपल्या युट्यूब चॅनलचं नाव
काय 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 बोल नाव होतं
धरणा ते
तू बोलला देव बोलला चॅनल
ते नाही, तो नाही, तो
डिलीट करेल मी व्हिडिओ.
आकाश
होय.
कसा साकी मक्का. अरे चप, अरे तू धर ना.
अरे व्लॉग. ए मावशी मावशी राहते.
आकाश सुसुकी
कसं कसं कसं
आणि धर ना असा. अरे अरे असे लावायचं आपल्याला, मग हे लावू ना पहिले.
हे असं धर सांग, हे धर, हे धर.
माझा ट्रॅव्हल काय घेतलाय?
अरे तुझा एवढा छान, वा वा वा.
असं काढू का? मला नाही काढता येणार.
थांब तू.
तर मी सांगतो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर झालं असं की आपण किती वाजता आलो बरं इथे?
आणि मैत्रिणींनो आलो की आलो आणि मग
6:30
6:30 वाजता आम्ही आलो, 7:30ला आलो.
7:30ला आलो.
सुजित तर आल्यापासून आम्ही शोधतोय हॉटेल.
6:30.
तर आम्ही 3 तास आमचं सर्च चालू ठेवलं होतं.
जवळजवळ आम्ही 100 फोन फिरवले.
हो, 100 फोन फिरवले आणि कोणच भेटलं नाही आम्हाला, म्हणजे रूम भेटलं नाही आम्हाला.
रूम रूम
सगळ्या रूम ऑलरेडी बुकड होत्या.
का रूम बुक होत्या ते पण सांगा.
तर
आज आहे
आज 15 ऑगस्ट आहे आणि श्रावण महिना चालू आहे.
आज आहे 15 ऑगस्ट. हो, तर सगळे सुट्टी सुट्टी
सुट्टी असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे.
सगळ्यांची सुट्टी लागून लागून सुट्टी म्हणजे एका मागे एक सुट्टी आल्यामुळे.
लागून गेला आम्हाला तो किती
ए असं नाही बोलायचं.
खूप गर्दी आहे इकडे, तर येऊ नका.
येऊ नका.
लागून सुट्टी असेल तर अजिबात येऊ नका.
आणि आमचं हे आहे 1 2 3 4 4 BHK, 4 BHKची रूम आहे आमची. हे बघा अक्षयचा, हा अक्षयचा बेड आहे, हा माझा बेड आहे, हा
आता मी सगळे पडदे बिडदे घेणार. ए आता मी सगळे पडदे बिडदे लावून घेतो बघ आता भाऊ.
हा हा
सुजितचा बेड आहे आणि हा केतनचा बेड आहे.
ए अक्षय आहे इधर
आणि आता केतन विंडोजला कर्टन लावतो.
समय समय हे धर, हे लाव इथं धर फक्त.
धरू का?
विंडोजला कर्टन नाही, माझ्या टावेलला चंदन लावतोय तो.
वरती नको घेऊ, इथं धर.
ओके.
थांब थांब, ओके ना अजून.
खिडकी व्यवस्थित लागलेली नाही मित्रांनो.
ओके
जुगाड केले ना पोरा.
घर कर आयुष्यात एक घर कर.
सुजित
येतो गावात.
आई सोबतची माझं तरी बरं होता रे. हे घ्या आता, आता बोल, आता तुला, आता तुझं ब्लॉगिंग कर भाई, माझं ब्लॉगिंग झालं.
तर आता आम्ही चक्का 11ला जेवलो, जेवून आम्ही गाडीत आलो.
हे बंद कर जरा.
तर केतन कंटाळला आहे, केतनचा उपास आहे, तर त्याला मंदिर बघतोय श्रीकृष्णांचं.
अरे बंद कर.
जरा चड्डी बदलायची, जरा चड्डी बदलायची.
ओके ओके ओके. सो आता उद्या सकाळी भेटू 3 वाजता मित्रांनो. तर आम्ही 3 वाजता ब्लॉग बघायला तयार राहा.
तिथं जरा फडका मार की, पाणी बिनी आहे.
मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक अशा पवित्र स्थळी जिथे श्रद्धा आणि भक्तीने स्वतः भगवान शंकर प्रकट झाले. हे आहे घृश्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. हे मंदिर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वेरूळ लेण्यांच्या अगदी शेजारी वसलेले आहे. बाराही ज्योतिर्लिंगापैकी हे शेवटचे आणि अतिशय पूजनीय स्थान मानले जाते. घृश्णेश्वर या शब्दाचा अर्थच आहे जो द्वेष, अंधकार आणि दुःख दूर करून प्रकाश देतो. घृश्णेश्वर मंदिराचा इतिहास अतिशय प्राचीन असून त्याचा उल्लेख शिवपुराण आणि स्कंदपुराणासारख्या पवित्र ग्रंथांमध्ये आढळतो. या मंदिराने अनेक चढउतार पाहिले आहेत. 13व्या आणि 14व्या शतकात दिल्ली सल्तनतच्या आक्रमणादरम्यान मंदिराची मोठी हानी झाली. मात्र काळाच्या ओघात श्रद्धेच्या बळावर त्याचे पुनरुज्जीवन होत राहिले. 16व्या शतकात महान मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी मंदिराचे पुनर्निर्माण केले. त्यानंतरही मंदिराच्या देखभालीसाठी सतत प्रयत्न झाले. अखेरीस 18व्या शतकात इंदोरच्या प्रसिद्ध महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी भव्य पुनर्बांधणी केली आणि मंदिराला पुन्हा एकदा गौरव प्राप्त करून दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे मंदिर आजही भव्य आणि वैभवशाली स्वरूपात भक्तांसाठी खुले आहे. घृश्णेश्वर मंदिर हा केवळ श्रद्धेचा केंद्रबिंदू नाही, तर इतिहास, परंपरा आणि स्थापत्यकलेचा एक जिवंत उदाहरण आहे. अनेक संकटावर मात करून टिकून राहिलेल्या या मंदिराचे संरक्षण भविष्यातील पिढ्यांसाठी झाले, याचे श्रेय अहिल्याबाई होळकर यांच्या अथक प्रयत्नांना जाते.
सकाळचे 7:15 वाजलेले आहेत आता. आता आम्ही घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं शिवलिंगाचं, आणि आता इथून आम्ही एलोरा केवला चाललो आहे. एलोरा केव 9 वाजता उघडते, तर बघू तिथं जाऊन आम्ही ओपन असेल तर आम्ही आतमध्ये जाऊ, तिथून मग नाही तर ओपन नसेल तर मग
पडलाय कोणाच वाट बघू.
भद्रा मारुती मंदिरात जाऊ दर्शनासाठी. पहा तुम्ही पुढची व्हिडिओ पण.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. आणि असेच नवनवीन भटकंती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचा पुढील एपिसोडसुद्धा नक्की पहा, ज्यामध्ये तुम्हाला आम्ही पौराणिक कलेचा आविष्कार दाखवणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.